सर्वांना नमस्कार. उमेद परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण संजना झेपले, राहणार पूर, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी यांच्या कुक्कुटपालन व्यवसायाविषयी आणि त्यांची जो यशोगाथा आहे, त्यांनी जो कुक्कुटपालनात जो संघर्ष केलेला आहे, त्यांचे सर्व अनुभव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा व आपला व्यवसाय त्यांनी या अनुभवातून शिकून स्वतःचा व्यवसाय सुरू करावा एवढी विनंती या ठिकाणी करतो. जय उमेद.
नमस्कार, माझं नाव संजना संजय झेपले. माझ्या गटाचं नाव शिवसिद्धी स्वयंसहायता समूह. तसेच माझ्या गावाचं नाव पूर, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. तसेच मी 2016पासून गटामध्ये समाविष्ट झाले. म्हणजे आमच्याकडे गट गावामध्ये 2016पासून गट चालू झाले. त्यामध्ये म्हणजे मला महत्त्वाचं असं एवढं सांगावं वाटतं की गटामुळे मला खूप काही म्हणजे ह्या अभियानाचं खूपच मी आभार मानेन. कारण की म्हणजे माझी मनात अशी इच्छा होती की व्यवसाय करण्यासाठी मला काहीतरी संधी पाहिजे होती. तर या उमेद अभियानामार्फत मला व्यवसायाची संधी मिळाली. म्हणजे 2018पासून 18ला मी रत्नागिरीमध्ये RCTचं ट्रेनिंग घेतलं कुक्कुटपालन. त्यानंतर मी जवळजवळ पहिली बॅच टाकली. त्याच्यामध्ये मला थोडं कशी विक्री करावी, काय करावी ह्याच्यामध्ये मला कल्पना नव्हती. पण आज मी त्याच 2018पासून जवळजवळ वर्षाला मी जवळजवळ 3 ते 4 बॅच टाकते. कधी 100च्या जर सीझन असेल तशी 200ची सुद्धा बॅच टाकते मी. त्याच्यातून जवळजवळ मला 10,000 ते 15,000 रुपये एका बॅचमागे मिळतात. म्हणजे 100ची पिल्लं असतील तर मला 10,000 ते 15,000 रुपये म्हणजे माझा निव्वळ फायदा होतो. सगळं खरेदी विक्री करून निव्वळ फायदा माझा 3 महिन्यातून एकदा मला तो भेटला जातो. असंच मी जवळजवळ म्हणजे 3 ते 4 बॅच टाकल्याच्या नंतर मी माझी शेड तयार केली दुसऱ्या वर्षाला. त्याच्यातून जवळजवळ मी वर्षाला जवळजवळ 6 बॅच माझ्याबरोबर असतात. जवळजवळ म्हणजे 1000 पिल्लं मी वर्षाला विक्री करते. तसेच एक दिवसाचं छोटं पिल्लू जवळजवळ 25 ते 28 रुपयापर्यंत मी खरेदी करते. त्याच्यानंतर त्यांना एक 7 दिवसाचा पहिला डोस दिला जातो. त्यानंतर 12 दिवसाचा एक दुसरा डोस, त्यानंतर 20 दिवसांनी तिसरा डोस दिला जातो आणि 1 महिन्याचा चौथा डोस म्हणजे तो डोळ्यांसाठी दिलेला असतो. तर त्या 4 महिन्याची बॅच म्हणजे 4 डोस पूर्ण झाल्यावर त्यांना जवळजवळ 1 महिन्याची लाईट असते. म्हणजे ते उबवण्यासाठी 1 महिन्याची ऊब दिल्याच्या नंतर पिल्लं 1 महिन्याला विक्री होते, 90 रुपयाने दिली जातात. त्यानंतर मी जवळजवळ 3 महिन्यांनी पिल्लं ज्यावेळेला विक्री काढते त्यावेळेला एक जर कोंबडी असेल तर जवळजवळ 350पर्यंत मी विक्री करते एका पिल्लाची आणि कोंबडा असेल तर त्याची 500 550 असे रेट असतात. पहिले सुरुवातीला मी ज्यावेळेला नवीन होते त्यावेळेला मला मार्केटिंगसाठी म्हणजे बाहेर फिरावं लागत होतं. तसंच आता मला बाहेर फिरण्याची गरज नाही, कारण सर्व म्हणजे जवळजवळ बाहेर गावातून लोकं माझ्या इथं पिल्लं कोंबडी खरेदीसाठी येतात. म्हणजे म्हणजे पिल्लं जवळजवळ 1 महिन्याची झाली की सुरूच असतं माझं. म्हणजे एक महिन्याची बॅच झाली की दुसरी बॅच टाकते, म्हणजे त्याच्यामध्ये मला तुटवडा पडत नाही पिल्लांचा. त्याच्यामुळं गिऱ्हाईक माझ्याजवळ नेहमी असतं. माझ्या मुलांचं शिक्षण वगैरे त्याच्यातून मी करत गेली. माझी मुलगी मोठी GNM करते. तसंच माझा छोटा मुलगा माझा आता नेव्हीच्या याला ट्रेनिंगला पाठवला आणि त्याच्यानंतर मी हळद लागवड व्यवसाय करते. तसंच म्हणजे आता जी शेड मी बांधली गेली ती जवळजवळ 15 ते 20 फुटाची माझी शेड आहे. 15 बाय 20 ते 20 फुटाची. म्हणजे असं जवळजवळ मला त्यावेळेला खर्च आला 30,000 रुपये. म्हणजे त्यावेळेला कोरोनाची वेळ होती आणि तरीसुद्धा म्हणजे खर्चाचं असं बजेट मला जमत नव्हता. तर मग आमचे गटाच्या मार्फत मी CIFमधून 30,000 रुपये खर्च केला की जेणेकरून व्यवसायासाठी ते कर्ज वापरायचं असतं. त्या CIFमधून मी 30,000 रुपये कर्ज घेऊन मी माझी शेड बांधली 30,000ची. आणि त्यानंतर मला म्हणजे माझी मुलं लहान होती आणि माझे मिस्टर असे साध्या कंपनीत जायचे कामाला. तर मग त्याच्यातून कसं आमचा घर खर्च काय भागत नव्हता. तर जोडधंदा म्हणून मी माझं कुक्कुटपालन चालू केलं. तसंच ह्या गटामध्ये आल्याच्यानंतर कशी मला ओळख भेटली. त्याच्यानंतर आम्ही स्वतःची माझ्या मालकीची म्हणजे आमची स्वतःची रिक्षा आहे. आणि त्यानंतर मी जवळजवळ आत्ता पहिली बॅच एक टाकली तर मला त्याच्यामध्ये जवळजवळ 10,000, 10 ते 20,000 रुपये एकदम म्हणजे मला फायदा मिळतो. म्हणजे खर्च काढला जर 10,000 रुपये तर 15,000 रुपये मला निव्वळ नफा असतो. आणि त्याच्यामध्ये म्हणजे कष्ट असं काहीच नसतं की मी पिल्लांची बॅच काढते ती बाहेर फिरत म्हणजे बाहेर फिरायला सोडत नाहीत, ती आतल्यातच जातात. त्यांना स्वच्छ पाणी, खाद्य म्हणजे स्टार्टर वापरते आणि तसंच फिनिशर म्हणजे 1 महिन्याचं पिल्लू होईपर्यंत त्यांना स्टार्टरचं खाद्य घालते. आणि जवळजवळ 1 महिन्याच्या पुढे पिल्लू गेलं तर त्यांना फिनिशर मी खाद्य वापरते. मग ती जे 3 महिन्याची 3.5 महिन्यामध्ये बॅच माझी पूर्ण होते आणि 3.5 महिन्यापासून माझी विक्री चालू होते. तर त्याच्यामध्ये मला जवळजवळ 300 ते 350 रुपये एक कोंबडी जाते आणि कोंबडा जवळजवळ 500 ते 550 जसा असेल तसं, म्हणजे जर समजा मोठा असेल तर 600पर्यंतसुद्धा माझी विक्री केली जाते.
विक्री कुठं करता तुम्ही?
विक्री माझी इथं म्हणजे जवळजवळ माझ्या इथे ज्यावेळेला सुरुवातीला मला पहिली बॅच संपवता आली नव्हती. मग मी देवरुखचे जे आपले होलसेल कोंबडी विक्री असतात त्यांच्याकडे जाऊन भेट दिली, तर त्यांच्यापर्यंत पोहोचले. त्यांच्यापर्यंत कसं मला फायदा तेवढा पडला नाही सुरुवातीला, पण जसं मी व्यवसायाला सुरुवात केली, जशी माझी ओळख वाढत गेली, म्हणजे मला आता मी जास्त करून मला फोनवरच जास्त गिऱ्हाईक माझे असतात.
मी कुक्कुटपालन व्यवसायामध्ये फायदा आहे का?
हां, कुक्कुटपालन जवळजवळ मी सांगते 30 ते 35 हजार रुपये माझी विक्रीच होते, म्हणजे 100 बॅचमध्ये. तर त्याच्यामध्ये जवळजवळ सांगते तुम्हाला 10 ते 15 हजार रुपये खर्च होतो हां, एका बॅचला.
एका बॅचला?
आणि जवळजवळ 15 ते 20 हजार रुपये मला निव्वळ नफा मिळतो. तर
पण तुम्ही मांसाहारीच करता की अंड्याचं पण करता?
नाही, मांसाहारीच पण करते आणि जर त्याच्यातून जर संपली नाही तर मग अंडी झाली तर अंड्यालासुद्धा माझ्याकडे गिऱ्हाईक येतं. म्हणजे ते जवळजवळ गावठी अंडं म्हणूनच विक्री केली जाते आणि त्याची 10 रुपयेप्रमाणे विक्री होते एका अंड्याची.
उमेदच्या महिलांना काय सांगू शकाल या व्यवसायाविषयी?
उमेदच्या महिलांना मला असं वाटतं की तर ह्याच्यामध्ये मला म्हणजे ज्यावेळेला मी व्यवसायात उतरले आणि नफा आणि तोटा याच्यामध्ये मला खूप काही समजून गेलं. आणि मी एवढंच सांगू शकते की मी आज माझ्या पायावर मी माझ्या मुलांचे शिक्षणं केली. आज माझे मिस्टर स्वतःचे रिक्षा म्हणून ते स्वतः धंदा करतायत. आज माझं कुक्कुटपालन व्यवसाय आहे. आज मी स्वतः जवळजवळ 80 ते 70 किलो मी हळद विक्री करते. तसंच माझं काजू युनिट आमचं गटामार्फत आहे आणि जवळजवळ मी 500, जवळजवळ 500 ते 600 माझी काजू लागवडची झाडं आहेत. त्याच्यामुळं मला विक्री म्हणजे मी हा उमेद गटामुळे आल्यामुळं मला ती व्यवसाय कुठले करायचे, काय करायचे, म्हणजे मी जोडधंदे करत गेले. कुक्कुटपालन असेल तर कुक्कुटपालन, त्याच्यानंतर हळद लागवड, त्याच्यानंतर काजू लागवड केली. त्याच्यातून जवळजवळ निव्वळ नफा मला 1 लाखापर्यंत काजू लागवड निव्वळ नफा होतो दरवर्षी. म्हणजे असं ह्यामार्फत माझी मुलांची शिक्षणं गेली. जवळजवळ म्हणजे GNMला माझ्याजवळ मुलीचं जवळजवळ 4.5 लाख रुपये माझा खर्च असतो 3 वर्षाचा. आता शेवटचं वर्ष आहे तिचं, तिसरं वर्ष, तर तिला जवळजवळ आम्ही 3.5 लाख रुपये जवळजवळ तिला फी भरली गेली. त्याच्यानंतर मुलाचं शिक्षण नेव्हीमध्ये त्याला आता ट्रेनिंगला पाठवलं आहे, तर त्याचं जवळजवळ 3.5 लाख रुपये फी आम्ही त्याची भरली. म्हणजे ह्या मी एवढंच सांगू शकते की उमेदच्या महिलांना की तुम्ही व्यवसायात उतरा, नुकसान हे असतंच, पण सुरुवातीला आपण ज्या वेळेला मी RCTच्या ट्रेनिंगमध्ये गेले, 10 दिवस आम्ही रत्नागिरीमध्ये ट्रेनिंग घेतलं. त्यावेळेला आम्हाला सावंत सर देसाई होते, तर त्यांनी एवढीच एकच गोष्ट एवढी सांगितली की 3 वर्ष तुम्ही म्हणजे आपले जसं मुलं लहानाचं मोठं करतो 3 वर्ष, तसं आपल्या व्यवसायाला 3 वर्ष तुम्ही सांभाळायचं आहे आणि 3 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर व्यवसाय तुम्हाला सांभाळेल. मग एवढंच म्हणजे माझं असं हे झालं, म्हणजे मला ते खरं पटलं, जे सरांनी उद्दिष्ट दिलं ते खरं पटलं की 3 वर्ष मी त्या व्यवसायाला जर वेळेला म्हणजे सांभाळलं नसतं तर आज त्या व्यवसायानं मला सांभाळतोय, जेणेकरून माझ्या मुलांचे शिक्षण होते. मी स्वतःची माझी ॲक्टिवासुद्धा मी घेतली ह्या उमेद अभियानाच्या मार्फत. म्हणजे मला असं वाटतं की जसं मी सक्षम होत गेले, माझं शिक्षण कमीच आहे, सातवी शिक्षण माझं चालू आहे, म्हणजे सातवी शिकलेली आहे, त्याच्यामुळे मला पुढं कसं जायचं हे काही मार्ग दिसत नव्हता. पण अभियानामार्फत मला खूप आधार भेटला आणि मी ह्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचा खूप खूप मी आभारी आहे.